शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या उपस्थितीत नाशिक बोर्डामधे महत्त्वाची मीटिंग संपन्न. नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोरभाऊ दराडे यांनी सोमवार दिनांक 24/4/2025 रोजी सकाळी 11:30 वाजता SSC board विभागीय कार्यालय, आडगाव शिवार, मुंबई आग्रा महामार्ग, नाशिक येथे SSC बोर्डाचे अध्यक्ष व सचिव यांचे बरोबर नाशिक, धुळे, नंदुरबार व जळगाव या जिल्ह्यातील शिक्षक शिक्षकेतर यांचे विविध प्रलंबित प्रश्नासंदर्भात मीटिंग आयोजित केलेली होती. नाशिक बोर्डाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर सुभाष बोरसे, नाशिक बोर्डाचे सचिव मोहन देसले, नाशिक विभागाचे शिक्षण उपसंचालक बी. बी. चव्हाण साहेब, नाशिक जिल्हा माध्यमिक शिक्षणाधिकारी माननीय प्रवीण पाटील व माध्यमिक वेतन पथक अधीक्षक शिक्षक नेते संभाजी आप्पा पाटील, माननीय संजयजी चव्हाण, एस. बी. देशमुख, मोहन चकोर, संजय पवार, जळगाव जिल्हा ज्युनियर कॉलेज संघटनेचे कार्याध्यक्ष शैलेश राणे, रावेर तालुका मुख्याध्यापक संघटनेचे उपाध्यक्ष एस. टी. महाजन, नूतन माध्यमिक विद्यालय चिनावल, तालुका रावेर अध्यक्ष सुनील महाजन, शिक्षकेतर कर्मचारी संघटना रावेर गिरीश नारखेडे, श्री ग. गो. बेंडाळे हायस्कूल मुख्याध्यापक श्री पी. एच. वायकोळे, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या ठिकाणी प्रलंबित शालार्थ ID तात्काळ देण्यात यावी, प्रलंबित वैद्यकीय बिले तसेच नाशिक बोर्डाच्या संदर्भातील विविध प्रश्नांवरती सविस्तर चर्चा करण्यात आली. यामध्ये केंद्र संचालकांच्या अदलाबदलीचा विषय पुढील शैक्षणिक वर्षामध्ये करण्यात येऊ नये अशी सर्व संघटनांतर्फे मागणी करण्यात आली. यावरील सकारात्मक चर्चा झाली. कनिष्ठ महाविद्यालयाच्या संदर्भात वाढीव टप्पा अनुदान मंजूर करून 40%, 60% व 80% अशा टप्प्याने वेतन अदा केले जावे. सन 2011-12 नंतर 2025 पर्यंत पायाभूत पदांवर काम करणाऱ्या कनिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापकांचे रिक्त जागांवर समायोजन करण्यात यावे. 20% व 40% विना अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयाच्या थकीत लेखनासाठी वाढीव तरतूद करून मागील 4 महिन्यांचे वेतन अदा केले जावे. वरिष्ठ व निवड श्रेणीच्या प्रशिक्षणासाठी शासन 2000 रुपये फी आकारत आहे, त्यामध्ये सवलत देण्यात यावी. SSC परीक्षा दरम्यान परीक्षा केंद्राच्या संदर्भात कॉपी केसेस जायक अट रद्द करावी व परीक्षेचे कामकाज सुधारण्याची संधी द्यावी. IT विषयाला तात्काळ अनुदान मंजूर करावे. नाशिक बोर्डाचे साहित्य रावेर तालुक्यातील शाळांना मुक्ताईनगर ऐवजी पूर्ववत भुसावळच ठेवण्यात यावे. नाशिक हायवे लगत बोर्डाच्या नावाचा फलक दोन्ही बाजूला मोठ्या ठळक स्वरूपात लावण्यात यावा. गारपीटग्रस्त भागातील विद्यार्थ्यांची बोर्डाची परीक्षा फी माफ करण्यात यावी. या संदर्भात संघटनातर्फे पत्र देण्यात आले. जळगाव जिल्हा ज्युनियर कॉलेज संघटनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक सुनील गरुड यांनी शिक्षक आमदार किशोर दराडे यांना ज्युनियर कॉलेज मागण्यासंदर्भात समस्या सोडवण्यासाठी विनंती केली. नाशिक विभागातील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर संघटना पदाधिकारी, प्रतिनिधी यांनीही सदर मीटिंगसाठी उपस्थित होते. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.